Pimpalgaon नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये गीतेश तानाजीराव बनकर व सपना बागुल हे राष्ट्रवादीकडून नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. मागील ग्रामपंचायत कार्यकाळात या प्रभागामध्ये भव्य उद्यान, ग्रीन जिम पार्क तसंच उपनगरामध्ये रस्ते, गटारी यांची कामं मार्गी लागल्याने प्रभागातील जनतेचा राष्ट्रवादीचे उमेदवार ॲडव्होकेट गीतेश बनकर व सपना बागुल यांना उत्तम प्रतिसाद लाभत आहे. गीतेश बनकर व सपना बागुल हे प्रभागामध्ये यापूर्वी झालेल्या उपनगरातील विविध रस्ते काँक्रिटीकरणाची कामं, उद्यान आणि गटारीच्या विकास कामांचा अजेंडा मतदारांसमोर ठेवत विकास कामाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात असल्याने मतदारांनी देखील त्यांच्या नावाला पसंती दर्शवली आहे. विरोधकांच्या भूलथापांना जनता बळी पडणार नाही, जनता आमच्या सोबतच आहे असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार ॲडव्होकेट गीतेश बनकर आणि सपना बागुल यांनी व्यक्त केलाय. मतदारांनी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलंय. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.